सर्वसाधारणच्या पाच जागावर high voltage election. Patil, Dongre, Mane, Chaure आदीची आरक्षणाच्या ट्रॅकवर बाजी. मोहोळ परिषदच्या निवडणुकीसाठी सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक तब्बल चार जागा आरक्षणात सर्वसाधारण वर्गासाठी सुटल्या, तर कामती बुद्रुक इथली जागा सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झाली आहे. सर्वसाधारण प्रवर्गाच्या तब्बल पाच जागावर मोहोळ तालुक्यात हाय व्होल्टेज इलेक्शन होणार आहे. फाईट टू फाईट जबरदस्त सामना होईल. या गटामध्ये अत्यंत चुरस पाहायला मिळेल. विशेष करून अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील, लोकशक्ती परिवाराचे नेते विजयदादा डोंगरे, माजी आमदार राजन पाटील यांचे समर्थक रामदासभाई चौरे, पेनूर भागाचे नेते मानाजी बापू माने, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष राजेश पवार आजी आदीचे नशीब आरक्षणाच्या दृष्टीने फळाला आले असून निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यावर त्यांनी बाजी मारली आहे. तर दुसरीकडे मागासवर्गीयासाठी आरक्षण न निघाल्याने नाराजी, इतर जागी कोणत्या चेहऱ्यांना मिळणार संधी? जिल्हा परिषदचा एकही गट यावेळी मागासवर्गीयासाठी राखीव निघाला नाही. यामुळे मागासवर्गीय समाजात नाराजी पसरली आहे. बाळराजे पाटील यांचा मतदारसंघ उडल्यामुळे ते वगळता बाकीच्या जिल्हा परिषद सदस्यांना पुन्हा संधी मिळणार का? पक्ष त्यांच्यावर विश्वास टाकणार का? आणि पक्षाने विकास विश्वास टाकला तर जनता त्यांना साथ देणार का? याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कोणत्या पक्षाकडून कोणाला उमेदवारी, अजित पवार राष्ट्रवादी किती गट पडणार याचे औ जिल्हा परिषद गटातील सहापैकी पाच गट सर्वसाधारण झाल्यामुळे अनेक इच्छुकाच्या आशा पल्लवित झालेल्या असल्या तरी विधानसभा निवडणुकीत तालुक्यातील बदललेले राजकीय समीकरण पाहता कोणाच्या कुठल्या पक्षाकडे संधी मिळणार आणि एकाच पक्षात किती गट राहणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. बाळराजेच्या मिनी मंत्रालय एंट्रीचं काय? मोहोळ तालुक्यात चार ठिकाणी सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षण निश्चित झाले आहे. बाळराजे उर्फ विक्रांत पाटील यांच्या मिनी मंत्रालयामधील अर्थात जिल्हा परिषदमधील एंट्रीसाठी चार जागांपैकी एखाद्या जागेचा पर्याय काढला जाऊ शकतो का, याबद्दल आरक्षणाच्या घोषणेनंतर तर्कवितर्क लढवले जाऊ लागले आहेत. पाहूया येणाऱ्या काळात कोण मारणार बाजी, हे पाहणे गरजेचे आहे.